नरखेड शहरातील जयस्तंभ चौकातून सोमवार पेठ विभागाकडे जो रस्ता जातो आहे त्या रस्त्यावर पुरेसे विजेचे खांब नसल्यामुळे रात्रीला त्या रस्त्यावर संपूर्ण अंधार पसरलेला असतो. रस्त्याच्या पलीकडे वाढलेली झाडे, त्यामुळे संपूर्ण रस्ता हा अंधारात असतो आणि त्या परिसरात बेवारस कुत्र्यांची संख्या जास्त असल्यामुळे नागरिकांना रात्रीला या रस्त्यावरून येता जाताना भीती वाटते. महत्त्वाचे म्हणजे मार्केट लाईन असलेल्या या परिसरात सध्या विजेच्या खांबाची गरज आहे अशी या परिसरातील नागरिकांची मागणी आहे. गेल्या कित्येक वर्षापासून हा रस्ता अंधारात आहे. या गोष्टीची दखल घेऊन गावातील स्थानिक प्रशासनाने तसेच वीज वितरण अधिकाऱ्यांनी सुद्धा याकडे लक्ष केंद्रित करायला पाहिजे आणि लवकरात लवकर या परिसरात विजेची खांब लावण्याची सोय करण्यात यावी, जेणेकरून रात्रीला बाहेर पडणाऱ्या नागरिकांना त्रास होणार नाही.